हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा असणार आहे की मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला पूजा आपली देवपूजेविषयी तुम्हाला सांगितला, तो व्हिडिओ खूप छान म्हणजे बऱ्याच जणांनी पाहिला. तर हा व्हिडिओ आपला असा असणार आहे की आपल्याला देवांची पूजा कशी मांडायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. शेवटी भाव महत्वाचा असतो, भक्ती महत्वाची असते. देव कसे मांडायचे कसे नाही मांडायचे हे काही तेवढं हे नाही, परंतु फक्त आपल्याला भक्ती श्रद्धेने आणि मनातून करायची आहे. तर आता मी थोडीशी माझे देव कसे देवघरामध्ये बसवलेले आहे ते तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचा मला काही वाईट परिणाम झाला नाही आणि होणारही नाही, कारण मी जी थोडी का भक्ती करेना, मी असं म्हणणार नाही मी खूप मोठी करते आणि भक्ती किती करतो हे कोणाला सांगितलं नाही पाहिजे. आपण जी ही सेवा केली ती मनातच ठेवली पाहिजे. म्हणजे त्याचं आपण म्हणजे चांगलं सांगितल्याबद्दल काही नाही, परंतु म्हणजे असं नाही म्हणायचं मी ही सेवा केली, ती सेवा केली, मी हे वाचलं ते वाचलं, असं केलं, असं नाही सांगायचं. म्हणजे कोणी जर दुःखात असेल, कोणी संकटात असेल तर त्यांना तुम्हाला सांगायचंय की बा तुम्ही हे पारायण करा, तुम्ही हे स्तोत्र म्हणा, हे पठण करा, असं सांगू शकता. पण आपण जी सेवा करतो ती दुसऱ्याला ती बोलून दाखवायची नाही. त्यामध्ये काय येतो, मीपणा येतो. म्हणजे मी केलं हे असं वाटतं, म्हणजे ते जो मीपणा आहे तो आपल्याला दाखवायचा नाही. तर काय करायचं आता आपल्या आता प्रत्येकाच्या घरात देवघर असेल असं नाही आणि प्रत्येकाला ईशान्य कोपऱ्याचं देवघर मांडायला मिळेल असंही नाही. आता शेवटी परिस्थितीनुसार जगावं लागतं. मी माझ्या स्वतःहून सांगते. आता तुम्हाला तुमच्या जसं ऍडजस्टमेंट असेल तसं तुम्हाला देवघर ठेवायचं आहे. फक्त मेन आपल्याला पाळायचं काय, पावित्र्य पाळायचं आहे. मेन म्हणजे मेन पॉइंट तोच आहे, पावित्र्य आणि देवांची भक्ती, देवांना स्नान घालणं हे खूप महत्वाचं आहे. आता काय करायचं, आपलं तुम्हाला जर शक्य असेल तर ईशान्य कोपऱ्यामध्येच देवघर मांडा. आणि असं म्हणतात वास्तुशास्त्रामध्ये की बेडरूम मध्ये देवघर नसावं, भिंतीवर टांगलेलं नसावं. आता परंतु जर आपला एकच हॉल असेल, एकच मोठी रूम असेल आणि आपल्याला तिथे पर्याय जर नसेल तर आपण काय करणार आहोत? आपल्याला देवघर तर घरामध्ये त्या एका रूम मध्ये आपल्याला ऍडजस्ट करायचं आहे, तर आपल्याला तिथेच देवघर बसवावं लागेल ना. तर फक्त काय करायचं, तर आपल्याला म्हणजे आपण जिथे समजा आपला जेव्हा पिरियड असेल, जेव्हा आपल्याला काही सुतक वगैरे असा कोणताही प्रॉब्लेम आला तर आपण तिथे म्हणजे जास्त वेळ असं जाणार नाही किंवा आपला हातबोट लागणार नाही किंवा आपली सावली पडणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला मांडायचं आहे आपलं देवघर. आणि आपल्याला एक असा पडदा त्या देवघराला करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली सावली देवावरती पडणार नाही आणि आपला स्पर्श देवघराला होणार नाही. अशी किमान एवढी तरी अशी चारीही साईडना म्हणजे दुसऱ्या वस्तूला देवघराचा स्पर्श होणार नाही इतकं आपल्याला त्यामध्ये अंतर ठेवायचं आहे, आपली रूम छोटी असेल तर. आणि आता ज्यांचं घर मोठं आहे त्यांना आता ते स्वतंत्रही मांडू शकतात, त्याच्याबद्दल माझं मत नाही, कारण मी ही अडचणीतूनच हे झालेली आहे, म्हणून मी दुसऱ्याच्या भावना समजू शकते, म्हणून मी माझ्याहून उदाहरण दिलं आणि माझ्याहून तुम्हाला सांगत आहे. तर काय करायचं आता तुम्हाला, आता माझे देवही हल्ली पहिले चौरंगावरतीच होते, चौरंगावरतीच मी पायऱ्या बनवल्या होत्या आणि त्यावरतीच मी देव ठेवत होते. आणि नंतर कालांतरानं मी देवघर घेतल्यावर आता मी माझे देव देवघरामध्ये ठेवत आहे, मंदिरामध्ये ठेवत आहे. तर आता ज्यांचे देवघरा पाटावरती असेल किंवा चौरंगावरती असेल आता त्यांना तर होणार नाही जसं. फक्त आपल्याला काय करायचं, आता स्वामी महाराजांचा फोटो प्रत्येकाच्या घरामध्ये आहे आणि कुणाच्या घरामध्ये नसेल तर त्यांनी घेऊन या, आणा आणि गुरुवारी आणा फोटो आणि आपल्या देवघरामध्ये स्वामी महाराजांना स्थापन करा. तर पहिल्या पायरीवरती आपल्याला काय करायचं, स्वामी महाराजांचा फोटो ठेवायचा. महाराजांच्या उजव्या हाताला आपल्याला कुलदेवता ठेवायची. कुलदेवता म्हणजे जे आपले खंडोबा असतात तो खंडोबाचा टाक आपल्याला महाराजांच्या उजव्या हाताकडनं ठेवायचा आणि डाव्या हाताकडनं आपली कुलदेवी. आता मी माझं सांगत आहे, माझी कुलदेवी तुळजा भवानी आहे. तुमची आता रेणुका माता असेल, जी कोणती असेल ती, तर ती आपल्याला जी आपली कुलदेवी आहे ती कुलदेवी महाराजांच्या डाव्या हाताकडनं ठेवायची आहे. आणि जर वरच्या पायरीवरतीच तुम्हाला जागा असेल तिथे ठेवायला, तर तिथेच आपला कुलदेवीचा कलश आपल्याला एका कोपऱ्यामध्ये तिथेच आपल्याला ठेवायचा आहे. आता 2 नंबरवरच्या पायरीवरती येऊया. आता 2 नंबरच्या पायरीवरती काय ठेवायचं, कोणते देव मांडायचे, तर खालच्या पायरीवर बऱ्याच जणांच्या घरामध्ये गजानन महाराजांची मूर्ती आहे, आता साईबाबांची मूर्ती आहे, तर हे सगळे देव आपल्याला खालच्या पायरीवरती ठेवायचे आहे. गजानन महाराज मांडा मूर्ती, नंतर कोणती आता तुमचे जे इतर देव असतील ते देव तुम्ही खालच्या पायरीवरती ठेवा. फक्त काय करायचं, खालच्या 2 नंबरवरच्या पायरीवर एका याने तुम्हाला तुमचे देव बसवून घ्यायचे. आणि जे म्हणजे आता जोडपं असतं की नाही तसं आता म्हणजे विठ्ठल रुक्माई, तर आता ते जर म्हणजे वेगवेगळे असतात, विठ्ठलांची मूर्ती अलग असते आणि रुक्मिणी मातेची मूर्ती अलग असते. तर त्या दोन मूर्तीच्या मधात आपल्याला दुसरा देव ठेवायचा नाही, ते म्हणजे शेजारीच ठेवायचे. अशा प्रकारे जे म्हणजे असं जोडीचे जे देव आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला तिसरा देव मधात ठेवून आपल्याला ते साईडला ठेवायचे नाही, ते शेजारी शेजारी ठेवायचे. आणि आपण आता मेन पॉइंट म्हणजे काय करायचं, जी महादेवाची पिंड आहे आपल्या देवघरामध्ये असतेच, तर ती पिंड आपल्याला आपण एका वाटीमध्ये ठेवा. आणि आपण जे इथे ते पिंड बसवणार आहोत, ठेवणार आहोत लिंग, शिवलिंग, तर काय करायचं, आता जी जलाधारी असते ती आपल्याला जलाधारी उत्तरेकडेच करायची आहे. म्हणजे जिथून पाणी खाली उतरते तिथून ते तोंड आपल्याला, आता मी तुम्हाला दाखवली असती पण आता माझे देव पुजलेले आहेत, आता म्हणतात पुजलेले देव उचलू नाही, तर मी तुम्हाला ते दाखवू शकत नाही. तर काय करायचं, ती पिंड तुम्हाला सगळ्यात म्हणजे एका याला ठेवायचे आहे. त्या पिंडीच्या समोर आता इथे आपण शिवलिंग ठेवलं तसं इथे शिवलिंग आहे आणि इथे समोर कोणताही देव किंवा देवी, कोणतीही देवी देवता कुणीच नसावं, भोले बाबांच्या समोर चालत नाही. इकडच्या साईडने तुम्हाला जेवढे देव बसून घ्यायचे आहे तेवढे तुम्हाला बसून घ्यायचे, म्हणजे मांडून घ्यायचे पायरीवरती. आणि खाली काय करायचं, खाली आता आपला कासव असतो, दिवा असतो, सोबत श्रीयंत्र असतं, कुबेर यंत्र असतं, कमळगट्ट्याची माळ असते. आता आपण देवांसाठी पाणी ठेवतो, नैवेद्य ठेवतो, हे आपल्याला बाकीच्या याच्यामध्ये जो खाली पेस असतो, आता काही काही देवघरामध्ये 3 पायऱ्या असतात, तर त्या पायरीवरती वरती जर नाही बसले तर खालच्या पायरीवरती आपल्याला 3 नंबरच्या पायरीवरती हे बाकीचे श्रीयंत्र, कुबेर यंत्र आणि शंख, दक्षिणावर्ती शंख हे आपल्याला त्या पायरीवरती ठेवायचे आहे. आणि आपण जेव्हा देवघरामध्ये नैवेद्य दाखवतो तेव्हा काय करायचं, छोटासा आपल्याला पाण्याचा चौकोन काढायचा आणि त्या चौकोनात आपल्याला आपण खडी साखरेचा किंवा साखरेचा नैवेद्याची वाटी ठेवतो, त्यावरती ती वाटी आपल्याला ठेवायची, त्यामध्ये एक तुळशीचं पान ठेवायचं आणि शेजारी आपल्याला आपण जे पाणी ठेवतो देवांसाठी तर ते पाणी आपल्याला तिथे ठेवायचं आहे. आणि आता दुसऱ्या दिवशी आपण जे पाणी आहे ते पाणी आपण असं इकडे तिकडे टाकायचं नाही आणि आपण जेव्हा देवांना स्नान घालतो, आता आपल्या शंखामध्ये पाणी असतं, आता आपण कलशातलं पाणी बदलतो, तर ते शंखातलं पाणी आपल्याला आपल्या घरानं थोडं थोडं असं शिडकावा द्यायचा, शिंपडून घ्यायचं. कलशातलं आपण आता शुक्रवारी किंवा मंगळवारी पाणी बदलतो, तर ते जे कलशातलं पाणी असतं त्या पाण्याचा बी आपल्याला आपल्या घरामध्ये थोडा शिडकावा द्यायचा. आणि नंतर कलशातलं पाणी तुम्ही तुळशीत घालू शकता, पण आपण जे देव धुतलेलं पाणी आहे ते देवाच्या स्नानाचं पाणी कधीही आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं नाही. तुम्ही इतर कोणत्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. आणि थोडं का होईना तीर्थ म्हणून आपल्याला ते पाणी प्राशन करायचं आहे, जेव्हा आपण देवांना अंघोळ घालतो त्याप्रमाणे. शेवटी आता माझ्याकडनं जर काही चूक झाली असेल की या पद्धतीने असे मांडा देव तसे मांडा, तर शेवटी तुम्हाला तुमच्या जागेअभावी किंवा तुमच्या घराअभावी तुम्हाला जसं शक्य होईल तशा प्रकारे तुम्हाला तुमचे देवघर मांडायचे आहे. नाहीतर केंद्रातली पद्धत ही थोडी वेगळी आहे, मी त्यावरतीही लवकरच व्हिडिओ करेल, पण मी माझ्या पद्धतीचं सांगते, कारण मी ही एक छोट्या घरामध्येच राहत होते आणि आता सध्याही माझं छोटंच घर आहे. एवढं मी तर म्हणेन तेवढं काही मोठं नाही, असं 5-7 रूमचं तेवढं घर नाही. मी एकदम छोट्या परिस्थितीतून वरती येत आहे आणि मी त्यातून माझा संसार थाटत आहे. त्या प्रकारे मी तुम्हाला सांगत आहे की जे कोणी अडचणीत असतील, ज्या खरोखर ज्यांना कुणाला जमत नसेल, शक्य होत नसेल, त्यांच्यासाठी मी सांगत आहे. जे खूप मोठे आहे, ज्यांचं घर मोठं आहे त्यांच्यासाठी नाही, त्यांच्यासाठी एक सविस्तर व्हिडिओ मी दुसरा करेन. खरोखर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगत जा आणि व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. छोटी माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री.